सर्वांना सविनय Jay bhim, जय शिवराय. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तथा ॲडव्होकेट प्रकाशसाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय प्रवक्ता रेखाताई ठाकूर, वंचित बहुजन आघाडीचे युवाचे नेतृत्व सुजात दादा आंबेडकर, तसेच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष दीपक भाऊ गायकवाड, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव धर्मेंद्र दादा मोरे साहेब यांच्या नेतृत्वात आपण आज vanchit bahujan aghadi khalapur तालुक्याची आढावा बैठक संपन्न होत आहे. या बैठकीचं मेन हेतू की बाळासाहेबांच्या आदेशानुसार आणि vanchit bahujan aghadi जिल्हा कमिटीच्या आदेशानुसार तालुका कमिटीला आत्ताच लागणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, पंचायत समिती, जिल्हा झेडपी, या निवडणुकीला आपल्याला खालापूर तालुक्याला जे उमेदवार द्यायचे आहेत त्या उमेदवाराच्या चर्चेसाठी आज खालापूर तालुकाची बैठक संपन्न होत आहे आणि तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या विश्वासात घेऊन आम्ही सर्व आघाडी खालापूर तालुक्याच्या वतीने आम्ही हे उमेदवार देणार आहोत आणि हे उमेदवार स्वबलावर आम्ही ताकदीने लढवणार आहोत, अशी मी या माध्यमातून सर्वांना जाहीर करतो की vanchit bahujan आघाडीचे उमेदवार निवडून येतील आणि ते बाळासाहेबांची ताकद बनतील, एवढंच मी या माध्यमातून सांगू इच्छितो. वंचित विजय असो,
बहुजन आघाडीचा vanchit bahujan आघाडीचा स्वर्गीय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, दीपक भाई आप आगे बढ़ो, उत्तम भाई आप आगे बढ़ो, vanchit bahujan आघाडीचा vanchit bahujan आघाडीचा
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. विजय असो, विजय असो.